आजच्या व्हिडिओचं नाव आहे इमोशनल डंपिंग म्हणजे काय? इमोशनल डंपिंग म्हणजे काय पाहूया. आपण एखाद्याजवळ आपले मन मोकळे करीत बोलू इच्छित असतो, जेणेकरून मनातील त्रास, जडपणा आणि आपल्या भावना वाटून मनाला दिलासा मिळू शकेल. पण जर आपण समोरच्याचे ऐकून न घेता स्वतःच्याच गोष्टी ऐकत राहाल, तर त्याला आपले म्हणणे बोजड वाटू शकते. आपले हे वागणे इमोशनल डंपिंगही असू शकते, जे नाते खराब करण्याचे काम करते. जेव्हा एखादा माणूस वारंवार आपल्या साऱ्या समस्या, दुःख, राग वा तक्रारी दुसऱ्याची मनस्थिती जाणून न घेता वा त्याचे बोलणे न ऐकता सांगत राहतो, तेव्हा त्याला इमोशनल डंपिंग असे म्हणतात. Very good. सुरुवातीला वाटते की फक्त विचार व भावना शेअर करीत आहे, पण जेव्हा हे रोज रोज घडते तेव्हा ऐकणारा थकू शकतो. त्याला आपण फक्त ऐकून घेण्यासाठी जावं असे वाटू शकते. त्याच्या स्वतःच्या कोणत्याही क्रिया वा भावना आपल्यासाठी महत्त्वाच्या नाहीत असे वाटून तो हळूहळू आपल्यापासून दुरावू लागतो. यासाठी जर आपण असे करीत असाल तर स्वतःला सांभाळा. प्रथम ओळखा, आपले बोलणे फक्त आपल्या त्रासावरच होत असते का? आपल्याला विचारल्याशिवाय आपण आपल्या गोष्टी समोरच्याला सांगत सुटता का? आपण फक्त तक्रारच करता आणि उपाय शोधण्याचा प्रयत्न करीत नाही का? Very good. आपण समोरच्याच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करता वा त्याच्या मनस्थितीकडे लक्ष देत नाही का? <laughs> जर या प्रश्नांची आपली उत्तरे होकारार्थी असतील तर आपण आपल्या वागण्याकडे लक्ष देण्याची गरज आहे. Very good. अशा प्रकारे सावरा स्वतःला. कसं ते बघूया. बोलणे सुरू करण्यापूर्वी विचारा, आपण माझे बोलणे ऐकण्यास तयार आहात का? जर काही समस्या असेल तर आपण याविषयी नंतरही बोलू शकतो. Very good.
आणि एक छोटीशी टीप आहे मित्रांनो, नोकरी टिकवून ठेवण्यासाठी संभाषण कौशल्यातील कमतरता काय ते बघूया. स्पष्टपणे मुद्दे मांडता न येणे, अप्रत्यक्षपणे किंवा सूचित करून काही सांगणे यातून तुमचा पुरेसा प्रभाव पडत नाही. सुधारण्यासाठी नेमकेपणाने, मुद्देसूद आणि स्पष्ट शब्दात आत्मविश्वासाने बोलण्याचा सराव करा. आवश्यक तिथेच बोलण्याची सवय लावून घ्या. परवानगीची वाट पाहत थांबणे. काय काम करायचे आहे, असे करायचे या संदर्भातील आदेश किंवा सूचना मिळण्याची वाट पाहत असाल तर तुम्ही कधीच टीमचे लीडर होऊ शकणार नाही. सुधारण्यासाठी काय? पुढाकार घ्या, समस्या अडचणीवर मार्ग सुचवा. केवळ वरून आदेश आला की त्याचे पालन करणारे होऊ नका. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.